नमस्कार मित्रांनो. मित्रांनो बघा, आज मी मासेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, इथे आपले डिस्ट्रीब्युटर आहे आनंदे यांच्या शेतामध्ये आलो आहे. तर मी आज खास याच्यासाठी आलो मित्रांनो, इथं त्यांनी त्यांच्या शेतामध्ये सरकीचं पीक घेतलं आहे आणि त्यांचा रिझल्ट त्यांना जाणवला. तर त्यांचा रिझल्ट असा आहे मित्रांनो, ही जे मी ज्या क्षेत्रामध्ये उभा राहिलो आहे हे क्षेत्र त्यांचं स्वतःचं आहे आणि त्यांच्या भावाचं क्षेत्र त्यांच्या खेटून आहे. तर दोन्हीचा फरक असा झाला मित्रांनो, ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक वापरले तिथं फक्त पाण्याच्या अभावामुळं आज आपली सरकी थोडीशी खाली आहे. पण बघा मित्रांनो, त्यांच्या भावाचं आणि त्यांची लागवड एकाच दिवसाची आहे. तर तुम्ही ते पण बघू शकता की त्यांच्या क्षेत्रामध्ये एक फवारणी पण झालेली आहे, पण आपल्या जिथं आपण भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक टाकलंय तिथं एकही फवारणी नाही झाली, पण पीक एकदम जोमदार आहे. तर मला असं वाटतं तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडातून हे अनुभव ऐकावे. तर मी आनंदे फॅमिलीला, आनंदे सरांना विनंती करतो की सर, तुम्ही इथं नेमकं काय वापरलं, तुम्ही तुमच्या अनुभव सांगावा.
नमस्कार, माझं नाव मी रमेश बाबासाहेब आनंद, राहणार मासेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. ही माझी जमीन आहे. या जमिनीमध्ये मी या लागवड केलेल्या 26 दिवस झालेले आहेत. आपल्या या 26 दिवसामध्ये या कपाशीचा रिझल्ट बघा तुम्ही. याला मी 25 किलो DAP आणि आपलं भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक वापरलेलं आहे. तर बघा हे हिचा रिझल्ट कसा वाटतो.
तर आनंदे सर, तुम्हाला नेमकं रिझल्ट काय जाणवला नेमकं हे सांगा.
रिझल्ट बघा ना आता तुम्ही, ही माझ्या भावाची जमीन आहे पलीकडची, तिची आणि हिची एका दिवसाची लागवड आहे. एका दिवशी लागवड केलेली आहे. तिची एक फवारणी झाली, त्यांनी 2 DAP वापरलेली आहेत. मी फक्त 25 किलो वापरलं आणि आपलं भुवास्त्र आणि ग्रो मॅजिक वापरलं. तिची फवारणी झालेली, हिची झालेली नाही, तरी बघा फरक ह्याच्यातच बघा. हां बघा, चला आता आपण काय करू, ते बी क्षेत्र बघू आणि हे बी बघा, याच्यात आणि त्याच्यात तुम्हाला फरक जाणून काय येतं. आता दाखवले तुम्हाला ती सारखी आणि ही सारखी बघा, हिच्यात आणि तिच्यामध्ये किती फरक आहे. एक दिवसाची लागवड यांनी पूर्ण 2 DAP वापरले दीड बॅगला, मी फक्त 25 किलो वापरले. आणि हिची 8 दिवस झाले फवारणी झालेली आहे आणि मग तिची फवारणी पण नाही, बिगर फवारणीचा आणि फवारणीचा फरक बघा तुम्ही.
आनंदे सर, तुम्हाला असं वाटतं का मग आपल्या भुवास्त्रामुळं तुम्हाला रिझल्ट आला?
100% आला.
बरं, आता नवीन शेतकऱ्याला काय संदेश देणार तुम्ही?
हेच सांगणार की बाबा तुम्ही अवलंबन आवर्जून हे खतं वापरा आपल्या कंपनीची, याच्यामध्ये भरपूर उत्पन्न होतं, फायदाला मोठा आहे. आता हे काय दिसतंच फायदा आहे ना आपल्याला, समोर समोरच आहे, लांब बी नाही काही अंतर.
बघा मित्रांनो, आज गाव एकदम छोटंसं गाव आहे, खेडं गाव आहे, पण ह्या गावामध्ये असा रिझल्ट आला आहे की आनंदे सरांनी स्वतः अनुभवला आहे. मित्रांनो, तुम्हाला एकच सांगणार की स्वतः आधी खात्री करा, स्वतः आपल्या क्षेत्रामध्ये भुवास्त्र आणि ग्रोमॅजिक वापरा, त्याचा रिझल्ट बघा आणि नंतरच खात्री करा आणि नंतरच जवळच्या लोकांना सांगा. ओके, thank you. Jai Maharashtra.
जय महाराष्ट्र.